प्रकारचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये या ठिकाणची जी रहिवासी आहे ते भरभरून सहभाग घेतात आणि आपल्या परिवाराबरोबर या ठिकाणी एक एन्जॉय करता येते किंवा आपल्याला असं बोलता येईल की जे ज्याची आज प्रत्येक माणसाची जी धावपण आहे कामामध्ये त्यातून आपलं मानसिक तणाव काहीतरी कमी करून एक आपल्या परिवाराबरोबर बरोबर या ठिकाणी ते एन्जॉय करण्यात येतात आणि आमचे जे सर्व आयोजक आहेत हे त्यांना सर्व प्रकारची मदत करत आहेत आणि कुठल्याही प्रकारचं हे कार्यक्रमाला गाजवट लागत नाही आणि जेवण जेवण मुली आहेत परिवार आहे त्यांचं संरक्षण कुठल्या प्रकारे शिक्षणावर होऊ नये म्हणून आमचं जे सर्व आयोजक आहेत ते या परिसरामध्ये पडत असतात आणि गेली येत्या चार दिवस चांगल्या प्रकारचं हे आमचं नियोजन झालेलं आहे आणि पुढे देखील चांगल्या प्रकारचं नियोजन होईल अशी अपेक्षा क्रिकेट मैदान हा या कामोठ्या शहरामध्ये कामोठे गावाच्या वतीनं आणि नोपारा असेल किंवा असेल की सर्व शरीरने या ठिकाणी याची मागणी करून कायमस्वरूपी एक मैदान या ठिकाणच्या रहिवर्षाने मिळाला पाहिजे आणि तशा प्रकारचं शिटकोणी जे नियोजन केलं नव्हतं त्यामुळं ह्या हा मैदान देखील जो खर्चाने बांधलेला आहे याचा सर्व खर्च कामोठ्या ग्रामस्थांनी केलेला आहे आणि त्या मैदानामध्ये एक चांगल्या प्रकारची पार्किंगची व्यवस्था होईल आणि गाडी पार्किंग किंवा लोकांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून एक चांगल्या प्रकारची ही जागा आम्हाला आवडली आणि त्या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि या ठिकाणच्या ज्या परिसरामध्ये जे लोकांनी आहे याबरोबर या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे अनेक काम मी समाजकारणात किंवा राजकारण आता आदमी व्यावसायिक आहे व्यावसायिक करून समाजकारण किंवा राजकारण करता आलेलं आहे असं परत त्यामुळं व्यवसाय आता मी थोडा गोव्यामध्ये चालू केलेला आहे आणि व्यवसायाच्या कारणाने मला तिथे जावं लागतो शेवट राजकारण हा आमचा व्यवसाय नाही आपण काहीतरी समाजामध्ये करावं आपली काहीतरी इच्छाशक्ती आहे की आपण जे समाजामध्ये दोन रुपये कामातून कमवतो त्यातून काहीतरी सर्वसामान्य माणसासाठीही आपला उपयोग या व्हावा म्हणून आपण राजकारण करतो या ठ या ठिकाणी आम्ही राजकारण व्यवसाय करून राहिलेल्या वेळेलाच करणार म्हणजे व्यवसाय सरून राजकारण करणारी नाही त्यामुळं येणाऱ्या काळात त्या ठिकाणी दोन वर्षामध्ये मी जी काय जास्त वेळ दिलेला आहे गोव्यामध्ये आता माझं त्या ठिकाणचं जे बिझनेस आहे ते स्थापित झालेलं आहे चांगल्या प्रकारे आणि थोडंसं आता मॅनपावर वाढवून माझा स्वतःचा वेळ तिथे कमी लागेल असा प्रयत्न करणार आहे जेणेकरून या ठिकाणचे जे काही प्रश्न आहेत प्रश्न भयंकर आहेत म्हणजे तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून काय आहे की राजकारण हा सोयीचं झालेला आहे म्हणजे सोयीचं राजकारण झाल्यामुळं जनतेचे प्रश्न वाजवले लागले आणि काही मंडळ फक्त राजकारण करत असतो त्याच्यामुळं ते चांगलं आहे की वाईट आहे वाई वाई ना बघता फक्त तो विरोधी पक्षाचा आहे की विरोधी पार्टीचा आहे म्हणून तो माणूस वाईट आहे तर राजकारणामध्ये वाईट पण घ्यायचा असेल तर राजकारणामध्ये माणसं जावं म्हणजे एखाद्या माणसाला तुमचं एखादा विशिष्ट पक्ष आवडतो तुमचं सैन्य आवडतो आणि त्याने त्याच्या विरोधी पक्षात काम केलं की तो वाईट आहे म्हणजे माणसाची आता काय झालं आपल्या सोयीनुसार माणूस ठरवतो चांगलं की वाईट परंतु जर का खरंच या ठिकाणी जनतेचे प्रश्न सुटायला पाहिजे असं जर वाटत असेल लोकांना किंवा जे समाज कार्यामध्ये लोक सहकारी त्यांना वाटत असेल असतं तर त्यांनी प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे तो कुठल्या पक्षाचा माणूस करतो आहे याच्यापेक्षा ते प्रश्नाकडं आज कामोट्याची परिस्थिती बघा पाहिजे कामोठ्यामध्ये कुठल्याही बाजूने तुम्ही जर घुसले तर एक फुतपाथ हा आहे का फुतकुटे जाळाला लोकांना एकही माणूस चालू शकत नाही म्हणजे या ठिकाणचे गंभीर प्रश्न आहेत घाण कामोठ्या गावामध्ये इतकी घाण आहे मी स्वतः गावाला आहे मी गावात गेलो की मला कसं वाटत होतं आणि अधिकारी जे आहेत ते काय मला वाटतं ऐकत नाही बोलता येईल किंवा अधिकाऱ्यांना त्याची काही पडलेली नाही म्हणजे आपले कामं आणि टेंडर याच्यात इतकं मग्न झाले की लोकांचे जे प्रश्न आहेत ते बाजूला राहिले त्यामुळं थोडासा सहभाग होऊन यांना जा विचारण्याचं काम येणाऱ्या काळात मी करणार आहे त्याच्यामुळं ते कुठले पक्ष जे आहेत कुठले पदाधिकारी आहेत हे न बघता जे प्रश्न चांगले आहेत ते जर मागे लागत नसतील तर फक्त राजकारण आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी आपलं करायचं नाही आहे तो बनवलेला आहे तो चालू होत नाही आता तो का चालू होत नाही कारण ह्या ठिकाणी शिर्को जे आहे मुळात प्रॉब्लेम इथे शिडको आहे नगरपालिकेची नंतर आलेली आहे शिरकोमध्ये काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो मी का शिरकोमध्ये कुठल्याच माणसाचं डायरेक्ट तिथे चालतच नाही ते डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या आधीमध्ये खाली डिपार्टमेंट येतो म्हणजे इतकं त्रास होतो आम्हाला त्यामुळे मी सांगतो की त्या ठिकाणचे अधिकारी हे काय ठरवून येतात आपल्याला माहीत नाही पण जनतेचे प्रश्न बाजूला राहिले नाहीत म्हणजे तुम्हाला कित्येक प्रश्न असे मी स्वतः घेऊन जातो कधी कधी आपल्याला बोलावं लागतं की कामंही नाही होत लोकांची हे मी मान्य करतो आणि ह्या लोकांना कामं करण्यामध्ये इंटरेस्टच नाही बोला म्हणजे शिरको ज्यासाठी बनवली तो विषय उद्दिष्ट वेगळंच राहिलं आहे या ठिकाणी शिरकोजी बनवली की प्रकल्प हा जो एरिया आहे हा डेव्हलप हुआ लोकांना सर्वसामान्यांना कमी किमतीत चांगली घरं मिळावी याच्यासाठी बनलेली आहेत साडेबारा टक्के या ठिकाणच्या गाववाल्यांना मोबदला म्हणून द्यावं म्हणून मान्य दिवा पाटील साहेबांनी या ठिकाणी मोठे आंदोलनं केली हा लोक या ठिकाणी लोकांनी हुतात्म्य झाले आणि त्याच्यानंतर जे साडेबारा टक्के आहेत ते आज देखील मिळालेले नाहीत बघा आणि आजची परिस्थिती तुम्हाला मी सांगतो अशी का आपण जर ते लोकांची प्रसिद्ध घेऊन गेलो तर तसं आमच्याकडे जागा नाही आहे जोड द्यायला सारे वाटत म्हणजे हे ज्यांना मोबदल द्यायचं आहे त्यांना द्यायला जागा नाही पण मोठे मोठ्या बिल्डरांना टेंडर कौंट प्लॉट विकायला जिकडे जागा आता हा प्रश्न कुणी उचला आणि कुठे उचला तर मुख्यमंत्र्यांच्या लेवलचा प्रश्न आहे आता आमच्या अवाजा ते पोहोचत नाही तुमचा मीडियाचा पोहोचत असेल तो पोहोचवा आणि त्यांना सांगा हा देखील यांची सोयी सरकार ना मॅंगलोजमध्ये पूर्ण एअरपोर्ट बनलं डिक्लेअर झालं ना आज खानेश्वर स्टेशनला जी लोकांसाठी पब्लिकला जागा होती त्या ठिकाणी जी आवास योजना बनतोय ते पूर्णपणे मेंबर तुम्ही बनतोय पण ते मेंबरच तुम्ही काय गेले ते त्यांच्या सोयीनुसार गेले हे तेच तुम्हाला सांगतो ह्यांना लोकांची कामं कर त्या ठिकाणी त्यांचा काहीतरी इंटरेस्ट आहे लक्षात घ्यावा त्यांच्यावर आरोप आहे म्हणून त्या ठिकाणचे ते क्लिअर करतात विषय या ठिकाणी ता काय जनतेचे प्रश्न आहे या ठिकाणी त्यांना इंटरेस्ट नाही आहे एखादा ता बिल्डर असेल तो जाऊन भेटला तर त्याची कामं होतील त्या ठिकाणी देणं घेणं वजन ठेवून ती कामं होते याच्यासाठी कोणी द्यायचं सर्वसामान्य माणसासाठी कोण द्यायला जात नाही आणि यांचे प्रश्न पड म्हणून असे प्रश्न हे मार्गी लागत नाही फक्त सामाजिक चोवीस वर्षे आम्हाला जागा अपुरी पडल्यामुळे आम्ही या दीपाटील मैदानात हा कार्यक्रम घेतला आणि त्या पावसात हे एवढ्या सुद्धा महिला वर्ग असतील एवढा प्रसिद्ध आम्हाला प्रसिद्ध असा आम्हाला आहे की कामोठ्यांमध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध नसतील पण या काळ कारण हा जो ग्राउंड आहे हा मध्यवर्ती जागेवर आहे त्याच्यामुळे आम्हाला चांगला प्रश्न भेटलेला आहे सन्माननीय आमचे आमदार आमचे मंडळाचे पदाधिकारी यांच्याकडून आज दहा ते पंधरा दिवस पंचवीस सर्व सहकारी ग्राउंडवर असतात ते पूर्ण साफसफाई करून त्याच्यानंतर आमचे सहकारी स्टेज असेल ऑफिस्ट असेल हे सर्वांकडे धावपळ करून सगळे संतोष कर त्याचा मोठा वाटा इथे तर त्यांनी सर्व एन ओ सीसाठी तो रा आठ दिवस कंटिन्यू धावत होता असे आमचे कार्यकर्ते आमच्यासमोर आहेत नारायण पोपेटा म्हणा राजेश म्हणा त्याच्यामध्ये आम्हाला इथे आहे ना जी अशी कमी भा भासली नाहीत म्हणून या कार्यक्रमाला आवर्जून लोकं काहीम काम मिळतात आणि आमच्या या मंडळाला भेट देऊन काढला सरकार ताबड नक्की का तर आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून पंधरा ते वीस वर्षापासून इथं राजकारण करतो मी ग्रामपंचायतमध्ये दोन वेळ बिनवर सदस्य आलो होतो निवडून नगरसेवक म्हणून आलो इथे शेट पण सरपंच उपसरपंच होऊन गेले या माणसांना चान्स पाहिजे ना का नको ज्यांनी पंधरा वीस वर्षे लोकांसमोर जाऊन लोकांची समस्या सोडलेल्या आहेत मग जर आता गोपीनाथ भगवान त्याची सीट काय उभा राहू नये आणि गोपीनाथ भगवान त्याची का सीट नाही भेटवणे हे नक्कीच आहे शंभर टक्के आम्हाला सीट भेटवं आम्ही आम्ही ती निवडून राहतो